पुतण्या आणि चुलती दोघे एकमेकांवर खूप प्रेम करत होते. दुपारी ते दोघेजण ऊसाच्या शेतामध्ये जायचे आणि एकमेकांसोबत शरीरसंबंध बनवायचे. दोघांनाही नात्याचं भान राहिलं नव्हतं. दोघांच्या मनामध्ये जी वासना होती ती वासना या दोघांना कुठे नेऊन जाईल हे त्या दोघांनाही कळत नव्हतं. आणि एक भयंकर घटना समोर आली. ही घटना ऐकून तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Marathi चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. ही संपूर्ण घटना घडली आहे पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील कट्टेठाण या छोट्याशा गावामध्ये. कट्टेठाण गावच्या आजूबाजूला खूप जास्त जंगल प्रदेश आहे. त्या जंगलाच्या प्रदेशामध्ये काही वन्यजीवसुद्धा आढळतात. मुख्य म्हणजे त्या ठिकाणी बिबट्या या प्राण्याची भीती गावातील सगळ्या लोकांमध्ये होती. लोक बिबट्याला खूप घाबरत होते. पण शेवटी लोक आपले काम करायचे, शेतामध्ये जायचे आणि स्वतःची काळजी घेत ते आपलं आयुष्य जगत होते. त्याच गावामध्ये एक साठ वर्षीय व्यक्ती आपल्या चोपन्न वर्षीय बायकोसोबत सुखाने राहत होता. त्याचं नाव होतं बबन धावडे आणि त्याच्या बायकोचं नाव होतं लताबाई धावडे. ते दोघेजण शेती करायचे आणि आपला घर संसार चालवायचे. त्यांच्या आयुष्यामध्ये सगळं काही व्यवस्थितपणे चालू होतं. त्याच गावामध्ये त्यांचा पुतण्या राहायचा. त्याचं नाव अनिल धावडे होतं. त्याचं वय होतं चाळीस वर्ष. चुलता आणि पुतण्या या दोघांचे शेत एकमेकांच्या बाजूलाच होतं. अनिल धावडे याने काम करण्यासाठी शेतामध्ये एक मजूर ठेवला होता, जो की शेतामध्ये राहायचा आणि त्यांची शेती पण वाट्याने करायचा. असं सगळं काही व्यवस्थितपणे चालू होतं. पण बबन धावडे होता याला अजिबात कल्पना नव्हती की त्याची बायको आणि त्याचा पुतण्या यांचे एकमेकांसोबत अनैतिक संबंध आहेत. बाकीच्या कोणत्याही लोकांना याची अजिबात काही कल्पना नव्हती. जी महिला होती ती कामाच्या निमित्ताने शेतात जायची, काही काम नसलं तर शेतामध्ये जायची आणि आपल्या पुतण्याला फोन करून शेतामध्ये बोलवायची. दोघेजण शेतामध्ये एकमेकांसोबत शरीरसंबंध बनवत होते. आजूबाजूला सगळे ऊसाचे शेत होते, त्यामुळे या दोघांचा निवांत कार्यक्रम चालायचा. कोणाला त्या अनैतिक शरीरसंबंधाबद्दल काही माहीत नव्हतं. मागच्या कित्येक वर्षापासून हे सगळं काही व्यवस्थित चालू होतं. पण कालांतराने या दोघांमध्ये थोड्या थोड्या गोष्टीवरून वाद व्हायचा. दोघांचंही एकमेकांसोबत अजिबात जमत नव्हतं. त्यामुळे या दोघांमध्ये भांडणे होती. जी महिला होती ती त्याला भेटण्यासाठी येत होती आणि जो पुतण्या होता तो वारंवार त्याच्या काकूला फोन करायचा आणि फोन करून ऊसाच्या शेतामध्ये बोलवायचा.
पण काकू आता या सगळ्या गोष्टींसाठी अजिबात तयार होत नव्हती आणि शेवटी ती त्याला फोन करून पैसे मागण्याचा प्रयत्न करत होती. पण तो व्यक्ती होता तो तिला पैसे देत नव्हता आणि याच कारणामुळे सारखे सारखे दोघांमध्ये वाद व्हायचे. जो पुतण्या होता तो आपल्या काकूवर खूप जास्त प्रेम करायचा. त्याला असं वाटत होतं की जोपर्यंत काकू जिवंत आहे तोपर्यंत तिने माझ्यासोबत राहिले पाहिजे, तिने माझ्यासोबत संबंध बनवले पाहिजे. पण सध्या काकू या सगळ्या गोष्टींना नकार द्यायची. त्यामुळे अनिल धावडे विचार करत होता की जर काकू जिवंत राहिली तर माझ्यासोबत राहील, नाहीतर तिला या जगात ठेवायचं नाही, असा विचार त्याच्या डोक्यामध्ये येत होता. आणि शेवटी त्याने निर्णय घेतला की काही पण करून हिचा काटा काढून टाकायचा, तिची हत्या करायची. त्यासाठी जो त्याच्या शेतामध्ये काम करणारा वाटेकरी राहत होता त्याचं नाव होतं सतीलाल वाल्मिक मोरे आणि तो मूळचा चाळीसगाव तालुक्यातील टिक्की या गावचा रहिवासी होता. तो त्याला म्हणतो की मी तुला दीड लाख रुपये देईन, पण त्यासाठी तुला माझं एक छोटंसं काम करावं लागेल. एका कामगारासाठी ही रक्कम खूप मोठी होती. तो पण म्हणतो मी तुमचं काही पण काम करायला तयार आहे. तो त्याला सांगतो की आपल्या दोघांना एका महिलेची हत्या करायची आहे. दोघे पण हत्या करण्यासाठी तयार होतात, पण दोघांना योग्य ती वेळ अजून मिळत नव्हती. शेवटी तो दिवस आला. दिवस होता सात डिसेंबर दोन हजार चोवीसचा. दोघेही नवरा बायको सकाळी सकाळी शेतामध्ये आपल्या कामासाठी गेले होते. दोघे नवरा बायको दिवसभर काम शेतात करतात आणि दुपारी एकत्र जेवण करतात. जवळपास तीन साडेतीन वाजता दोघांचे जेवण होते. जी महिला होती लताबाई, ती तिच्या नवऱ्याला सांगते की तुमचं काम झालं आहे, तुम्ही आता सरळ घराकडे जाताना गवत घेऊन जा, मला थोडं काम आहे कांद्याच्या वावरामध्ये, काही गवत झालं आहे ते मी काढून घराकडे येईल. तो व्यक्ती पण आपल्या बायकोला बोलतो आणि घराकडे निघून जातो. ती महिला आता शेतामध्ये एकटीच होती. याची माहिती पुतण्या अनिल धावडे याला मिळाली होती. त्याला समजलं होतं की आजच ती वेळ आहे ज्या दिवसाची तो इतक्या दिवसापासून वाट पाहत होता. तो आपल्या मजुराला सांगतो की त्या बाईच्या शेतामध्ये जा आणि तिला गोड गोड बोलून शेतातून तिला बाहेर घेऊन ये. तर तो नोकर पण त्या महिलेच्या जवळ जातो. दोघांची पहिलीच ओळख होती. दोघे पण एकमेकांना बोलत उभे राहिले होते. बोलता बोलता मजूर सांगतो की माझं एक छोटंसं काम आहे, तुम्ही ते काम करून द्या, तुम्ही माझ्यासोबत थोडंसं बाहेर चला. ती महिला पण त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्यासोबत जाते. सोबत गेल्यावर तो व्यक्ती पाहतो की आजूबाजूला कोणीच नाही. याचा फायदा घेऊन त्याने त्या महिलेचं तोंड दाबलं आणि तिला बेशुद्ध केलं. बेशुद्ध झाल्यावर पुतण्या अनिल धावडे त्या ठिकाणी येतो आणि पाहतो की त्याची चुलती बेशुद्ध झाली आहे. त्यानंतर दोघांनीही तिच्या चेहऱ्यावर वार करायला सुरुवात केली. दोघांनी दगडाने ठेचून तिचा चेहरा विद्रूप केला होता. तिची हत्या केली होती. त्याच ठिकाणी त्या दोघांनी मिळून तिचा मृतदेह उसाच्या शेतात फेकून दिला आणि दोघे पण तिथून निघून गेले. एकीकडे त्या महिलेचा नवरा बबन त्याच्या बायकोची वाट बघत होता.
नेमकी त्याची बायको आली नाही, वेळ तर झाला आहे आणि तिचा फोनसुद्धा लागत नाही. त्यामुळे तो वापस आपल्या शेतामध्ये जातो आणि आपल्या बायकोला शोधण्याचा प्रयत्न करतो, पण ती त्याला कुठेही दिसत नव्हती. त्यामुळे आता खूप जास्त चिंता वाटत होती. तो अनिल धावडेला फोन करतो आणि त्याला सांगतो की तुझी काको शेतामध्ये दिसत नाही, तू गावातल्या लोकांना घेऊन शेतात ये, आपण तिला शोधूया. तिचा पुतण्या गावात लोकांना घेऊन शेतामध्ये पोहोचतो आणि ते सगळे मिळून त्या बाईला शोधण्याचा प्रयत्न करत होते. ज्यावेळेस हे सगळे लोक त्या बाईला शोधत होते त्याच वेळेस त्याच्या कानावर काही आवाज येत होते. आवाज होते बिबट्याचे. त्यामुळे त्या लोकांमध्ये खूप जास्त भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यांना अशी भीती वाटत होती की त्या बाईची वाघाने शिकार केली असावी. थोडा वेळ शोधल्यानंतर त्यांना शेजारच्या ऊसाच्या शेतामध्ये त्या बाईचा मृतदेह आढळतो. तिचा चेहरा खूप विद्रूप झाला होता. पाहता क्षणी लोकांना लक्षात येतं की बिबट्याने त्या महिलेवर आक्रमण केलं आहे, तिच्यावर हल्ला केला आहे. लोकांमध्ये खूप भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पुतण्या अनिल धावडे पोलीस स्टेशनमध्ये फोन करतो आणि सांगतो की या ठिकाणी बिबट्याने माझ्या चुलतीवर हल्ला केला आहे आणि त्यामुळे तिचा मृत्यू झाला आहे. त्यानंतर वन विभागाचे अधिकारी होते, त्यांना सुद्धा फोन केला आणि आता वन अधिकारी त्या ठिकाणी आले होते. वन अधिकारी आणि पोलीस चौकशी करत होते की नेमकं एका वाघाने या महिलेची हत्या कशी केली, ते पण एवढ्या दिवसा ढवळ्या. आता त्या ठिकाणी फॉरेन्सिक टीमसुद्धा आली होती. त्या लोकांनी सगळे सॅम्पल घेतले, मृतदेहाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पुण्याच्या ससून रुग्णालयामध्ये पाठवला. पोस्टमॉर्टममध्ये असं दिसून येत होतं की त्या महिलेचा मृत्यू कोणत्याही प्राण्याच्या हल्ल्याने झालेला नाही आणि तिची दगडाने ठेचून हत्या केली आहे. तिच्या चेहऱ्याचे काही सॅम्पल नागपूर या ठिकाणी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवले. तिच्या रिझल्टची पोलीस वाट बघत होते, चौकशी करत होते. जवळपास दोन महिन्यानंतर म्हणजे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांना रिपोर्ट मिळाला. त्यामध्ये स्पष्ट दिसून येत होतं की त्या बाईवर कोणत्याही प्राण्याने हल्ला केला नाही. त्यामुळे पोलिसांना खूप मोठे आव्हान होतं की नेमकं या महिलेची हत्या कोणी केली. त्या गावामधून एक व्यक्ती बेपत्ता झाला होता आणि तो व्यक्ती होता अनिल धावडे याच्या शेतातील मजूर सतीलाल मोरे. हा त्याच्या गावी गेला होता. त्यामुळे गावातील काही लोकांनी ही माहिती पोलिसांना दिली. त्याचबरोबर गावामध्ये अशी देखील चर्चा सुरू होती की त्या महिलेचे आणि तिच्या पुतण्याचे अनैतिक संबंध सुरू होते आणि एक व्यक्ती पण गावातून गायब आहे. या माहितीच्या आधारे पोलीस सगळ्यात पहिले सतीलाल मोरे याला अटक करतात आणि त्याची कसून चौकशी करतात. चौकशी केल्यावर तो पोपटासारखा पोलिसांसमोर सगळं काही बोलून गेला आणि पोलिसांनी त्याच्या मालकाला म्हणजे अनिल धावडे याला पकडले. धन्यवाद. अशाच नवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.